भानुदास जगन्नाथ माळी हा सुपली, तालुका पंढरपूर या गावचा रहिवासी होता. वयाची साठी पार केलेल्या भानुदासच्या मनात कसे माहीत नाही, पण वासनेचा विकार दाटला होता. त्याची ओळख साधना चंद्रकांत धुमाळ या महिलेशी झाली. साधनाचे वय 35 होते. ती तिच्या नवऱ्यासह सांगोला रोड परिसरात राहत होती. गुबगुबीत अंगाची साधना पाहणाऱ्याला भुरळ घालणारी होती. चावटपणा तिच्या अंगात मुरला होता. नजरेतून कामुकता झळकत होती. तिची भानुदासची ओळख झाली आणि पाहता पाहता तिची त्याला भूल पडली. आपण आता उतार वयात आहोत याचा त्याला विसर पडला. तरण्याबाण साधनाच्या लाडीक बोलण्याने तो पागळला. तिचा भरलेला देह पाहून त्याचे देहभान हरपले. तो तिच्यासाठी अक्षरशः वेडा झाला. मग तीही त्याला लाडीक चाळे करून खेळू लागली. त्याच्याशी गोड गोड बोलून जवळीक करू लागली. तो तिच्यात गुंतत गेला होता. त्यातूनच त्यांच्यात शरीरसंबंध आले. तिचा भरलेला देह त्याच्यासमोर नागडा झाला. तसा तो पिसळला आणि तिच्या शरीरावर तुटून पडला. त्याच्यामध्ये जवानी संचारली होती. त्याला आता वासनेने पछाडले होते. तो तिच्याशी वारंवार संभोग करण्याची अपेक्षा ठेवू लागला. तो काही ना काही निमित्ताने तिच्याकडे यायचा आणि शरीर सुखाची मागणी करायचा. त्याचा परिणाम असा झाला की एक परका पुरुष नेहमी साधनाच्या घरी येतो अशी चर्चा गावामध्ये सुरू झाली आणि याचा साधनाला त्रास होऊ लागला. साधना काही धुतल्या तांदळासारखी नव्हती. पुरुषांना भुलवण्यात आणि परपुरुषांशी खेळण्यात तिला रस असला तरी ती बदनाम झाली नव्हती. तिला बेडवरच्या खेळातही दमदार तरणाबाण गडी हवा असणे स्वाभाविक होते. तसा एक प्रियकर तिच्यावर जीव ओवाळून टाकत होता. तो होता अमरनाथ किने. अमरनाथ हा निलंगा, जिल्हा लातूर या गावचा रहिवासी असून तो चारचाकी वाहनावर ड्रायव्हर म्हणून काम करत होता. त्याला क्लीनरची गरज होती. त्यासाठी त्याने फेसबुकवर जाहिरात टाकली होती. त्यामध्ये त्याने स्वतःचा मोबाईल क्रमांकही दिला होता. साधनाने सहज म्हणून त्या मोबाईल क्रमांकावर संपर्क केला. पलीकडून बोलणारा 25तला तरुण आहे हे लक्षात येताच तिने गळ टाकला. त्याच्याशी ती गोड गोड बोलू लागली. अमरनाथने वयाची 25शी गाठली होती. त्यालाही स्त्रीसुखाची गरज होती. एक बाई लाडात बोलते म्हटल्यावर त्याला धीर धरवेना. कधी एकदा तिला भेटतो असे त्याला झाले होते. तो वाहन घेऊन पंढरपूर भागात येत असे. त्यामुळे साधनाला भेटणे काही कठीण नव्हते. तिनेही त्याला घरी बोलवले. तो तर आतुरच झाला होता. तो एक दिवस वेळ काढून तिला भेटायला आला. तिने सगळी तयारी केली होती. त्याच्या कल्पनेत होते ते सगळे खरे झाले. फोनवरून गप्पा मारणारी त्याची प्रेमिका आता त्याच्यासमोर नग्न झाली होती. तो अविवाहित होता. त्याला स्त्रीसुखाची लालसा होती. त्यातच 35शीतली भरगच्च बाई नागडी झाल्यावर त्याची उत्तेजना वाढायला वेळ लागला नाही. तो तिच्यावर तुटून पडला.
ती 35ीतली होती तर तो अवघा 25ीतला असल्यामुळे तिच्या मदमस्त देहाला त्याने चांगलेच रगडून काढले. साहजिकच तिला तरणाबाण अमरनाथ आवडू लागला होता, तर त्यालाही तिच्या भरलेल्या देहाचा मोह होता. दोघांची पसंती जमल्याने त्यांच्यातील अनैतिक संबंध सुरूच होते. अमरनाथ नेहमी आपली गाडी घेऊन पंढरपूर येथे तिला भेटण्यासाठी जात होता. दोघे मिळून फिरणे, शॉपिंग करत होते. यामध्ये ते दोघे एकमेकांकडून शरीरसुखही घेत होते. गेली 2 वर्ष हे प्रेम प्रकरण चालू होते. मात्र 8 महिन्यापूर्वी साधनाची ओळख भानुदास बरोबर झाली. भानुदास साठीचा असला तरी तिला त्याने भरपूर सुख दिले होते, त्यामुळे ती त्याच्याही प्रेमात पडली होती. नवरा असतानाही ती तरणा अमरनाथ आणि वृद्ध भानुदास असे 2 प्रियकर सांभाळू लागली. तिचे आणि भानुदासचे काहीतरी प्रकरण सुरू आहे हे अमरनाथच्या लक्षात आले, पण त्याने ते सबुरीने घेतले. तो म्हणेल तसे सुख ती त्याला देत होती, त्यामुळे तिला काही बोलून दुखावले तर ती अजिबातच हात लावू देणार नाही, त्यापेक्षा गप्प राहिलेले बरे असा विचार करून अमरनाथने तिकडे दुर्लक्ष केले. त्याला साधना आणि भानुदास यांच्या संबंधाबद्दल कोणताही आक्षेप नव्हता. भानुदास मात्र वारंवार साधना धुमाळ हिच्या घरी जाऊन तिच्याकडे शरीरसुखाची मागणी करायचा. त्यामुळे परिसरातील लोक तिच्याकडे संशयाने पाहत होते. आपली बदनामी होऊ नये म्हणून ती त्याला सारखा सारखा घरी येऊ नकोस असे सांगत होती. मात्र तो ऐकत नव्हता. त्याच्या या वागण्याला साधना आता वैतागून गेली होती. याबाबत तिने अमरनाथ किने याला सांगितले, भानुदास चांगला आहे पण सारखा मागे लागतो, नेहमी घरी येतो, त्यामुळे माझी बदनामी होती. त्याला कायमचे संपवले तरच त्याचा त्रास कमी होईल असे तिने अमरनाथला सांगितले. त्याचा काटा काढायचा असे ती त्याला म्हणाली. अमरनाथनेही ते मान्य केले, कारण त्यालाही साधना आणि त्याच्या खेळात तिसरा कुणी नकोच होता. त्यामुळे भानुदासचा अडसर दूर करण्यास अमरनाथही तयार झाला. त्यासाठी अमरनाथ आणि साधनाने या दोघांनी मिळून प्लॅन केला. दिनांक 28 मे 2022 रोजी भानुदास हा साधनाच्या घरी आला, तेव्हा अमरनाथही तिथे होता. साधनाचे तरुण आणि म्हातारा असे दोन्ही प्रियकर आमने सामने होते. दोघांनाही तिच्या देहाचा मोह होता. ती मात्र एकाच्या मदतीने दुसऱ्याचा काटा काढायला तयार झाली होती. ती भानुदास बरोबर गोड बोलू लागली. तो तिच्या जाळ्यात अडकत गेला. ती म्हणाली, आपण बाहेर फिरायला जाऊ. भानुदास लगेच तयार झाला. अमरनाथची गाडी असल्याने त्याच्या गाडीतून जायचे ठरले.
त्याप्रमाणे साधना आणि भानुदास हे दोघे अमरनाथच्या गाडीत बसून फिरायला निघाले. निलंगा थोडे लांब असताना त्यांनी गाडी थांबवली. अमरनाथ गाडीतून उतरला. साधना भानुदासला बिलगली. तो तिला मिठीत घेऊन तिला कुरवावू लागला. जवळपास ती त्याच्या अंगावरच होती. तिचे हात त्याच्या गळ्याभोवती होते. तो चांगलाच रंगात आला होता. इतक्यात अमरनाथ गाडीचे दार उघडून आतमध्ये घुसला. त्या सरशी साधनाने भानुदासला दाबून धरले. त्याचा गळा तिच्या पंजामध्ये होता. आता तिच्या साथीला अमरनाथही आला होता. त्यानेही त्याचा गळा आवळून धरला. दोघांच्या तावडीत सापडलेल्या भानुदासला हालचालच करता येत नव्हती. काही वेळातच त्याचा श्वास थांबला. वासनेच्या अतिरेकी मोहाने त्याचा बळी गेला. तो ठार झाल्याची खात्री झाल्यानंतर अमरनाथ गाडीतून उतरला. तिने मृतदेह बसलेल्या स्थितीतच ठेवला. अमरनाथने गाडी सुरू केली आणि तशीच पुढे निघाली. ते मृतदेह घेऊन पानचिंचोली गावाच्या हद्दीत पोहोचले. तेथील शिवारात रस्त्याच्या कडेला त्यांनी मृतदेह टाकून दिला आणि तिथून ते पसार झाले. आता भानुदासचा त्रास कमी झाला म्हणून साधना निवांत झाली होती. तर आता साधना आपल्याला एकट्यालाच भोगायला मिळणार म्हणून अमरनाथ आनंदात होता. दिनांक 29 मे 2022 रोजी ती पंढरपूरला गेली. आपण केलेला खून कोणाला कळणार नाही असे त्यांना वाटत होते, पण गुन्हा कधीच लपत नाही. रविवार दिनांक 29 मे 2022 रोजीचा दिवस. पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात कामाची लगबग सुरू होती. अशातच एक तरुण तेथे आला. त्याने पोलीस निरीक्षक धनंजय जाधव याची भेट घेतली. त्या तरुणाचे नाव सुशांत भानुदास माळी, राहणार सुपली, तालुका पंढरपूर असे होते. आपली वडील हरवल्याची तक्रार देण्यासाठी तो तेथे आला होता. पोलिसांनी त्याच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेतली आणि फिर्याद आणि मिसिंग व्यक्तीचे वर्णन लिहून घेतले. भानुदास जगन्नाथ माळी, वय 60 असे त्याच्या वडिलांचे नाव असून ते 28 मे 2022 रोजी पंढरपूर येथे जाऊन येतो असे सांगून घरातून बाहेर पडले होते. पण अद्यापही ते घरी आले नसल्याने घरच्यांनी त्यांचा सगळीकडे शोध घेतला, मात्र ते मिळून आले नव्हते. इतकेच नव्हे तर त्यांचा मोबाईलही बंद लागत होता. ही काळजीयुक्त बाब असल्याने सुशांत पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देण्यासाठी आला होता. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी आपल्या सहकाऱ्यांना मिसिंग व्यक्तीचे वर्णन आणि फोटो घेण्यास सांगितले आणि तक्रारही नोंदवण्याचे आदेश दिले. त्यानुसार मिसिंग व्यक्ती भानुदास माळी याचे वर्णन आणि फोटो घेऊन पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली. तक्रार दाखल करून घेतल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. पोलिसांनी सर्वप्रथम भानुदास माळी यांच्या बंद असलेल्या मोबाईलचे लोकेशन तंत्रज्ञानाद्वारे तपासले असता दिनांक 28 मे 2022 रोजी भानुदास माळी हे पंढरपूर शहरातील सांगोला रस्ता येथे असल्याचे दिसून आले. त्यानंतर पोलीस निरीक्षक जाधव यांनी भानुदास यांच्या संपर्कात जे जे लोक होते त्या सर्वांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलावून घेतले. पोलिसांनी आपला तपास सुरू केला होता. त्यांनी बोलावून घेतलेल्या लोकांना वेगवेगळे प्रश्न विचारून आवश्यक ती माहिती जाणून घेतली. तेव्हा साधना चंद्रकांत धुमाळ, वय 40, राहणार दत्त मंदिराजवळ सांगोला रोड पंढरपूर हिच्याबद्दल पोलिसांना संशय वाटू लागला. त्या संशयावरून पोलिसांनी तिचा मोबाईल नंबर घेऊन त्याचे CDR details काढले असता तिने बेपत्ता असलेल्या भानुदासशी संपर्क साधला असल्याचे दिसून आले. तसेच तिने त्यानंतर अमरनाथ किने वय 26 याच्याशीही संपर्क केल्याची माहिती मिळवली. त्यामुळे पोलिसांनी त्याला चौकशीसाठी बोलावून घेण्याचे ठरवले. त्यासाठी पोलीस पथक तयार करून अमरनाथ यास ताब्यात घेण्यासाठी ते पथक निलंगा येथे पाठवण्यात आले. पंढरपूर ग्रामीण पोलीस पथक आणि भानुदास माळी यांचा मुलगा सुशांत याला घेऊन निलंगा येथे पोहोचले. तेथील पोलिसांची भेट घेऊन पंढरपूर ग्रामीण पोलिसांनी भानुदास माळी मिसिंग प्रकरणात संशयित असलेला अमरनाथ किने याला ताब्यात घेण्याविषयी सहकार्य करण्याची विनंती निलंगा पोलिसांना केली. तेव्हा निलंगा पोलिसांनी मिसिंग व्यक्तीचे वर्णन आणि फोटो मागितले. ते वर्णन आणि फोटो पाहून त्यांनी आपणास दिनांक 30 मे 2022 रोजी या पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक मृतदेह सापडला असल्याचे सांगितले. त्या मृतदेहाचे फोटो पाहताच तो मृतदेह भानुदास माळी यांचाच असल्याचे स्पष्ट झाले. पंढरपूर दाखल केलेल्या मिसिंग व्यक्तीचा शोध निलंगा येथे लागला होता. हा मृतदेह ओळखपटक नसल्याने निलंगा पोलिसांनी पुरला होता. आता तो बाहेर काढून नातेवाईकांना दाखवण्यासाठी रीतसर कार्यवाही करत तहसीलदार गणेश जाधव यांच्याकडून परवानगी घेऊन तो मृतदेह बाहेर काढला. सुशांत माळी यांना दाखवला असता तो मृतदेह आपल्या वडिलांचाच असल्याचे त्याने ओळखले. त्या व्यक्तीचा खून झाल्याचे स्पष्ट झाले होते. म्हणून सुशांत माळी याने निलंगा पोलीस ठाण्यात आपले वडील भानुदास माळी यांच्या अज्ञात कारणावरून अज्ञात व्यक्तीने खून केल्याची तक्रार दाखल केली. कायदेशीर सोपस्कार पार पडल्यानंतर निलंगा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळकृष्ण शेजाळ यांनी तपास सुरू केला. या संदर्भातच पंढरपूर ग्रामीण पोलिसांचे पथक अमरनाथ किने याच्या शोधासाठी आले होते. त्यामुळे त्याला ताब्यात घेऊन चौकशी करणे गरजेचे होते. पोलीस निरीक्षक बाळकृष्ण शेजाळ यांनी अमरनाथ याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने भानुदास माळी याचा खून त्याची प्रेयसी आंटी साधना धुमाळ हिच्या मदतीने केल्याची कबुली दिली. त्यानंतर निलंगा पोलिसांनी कारवाई करत पंढरपूर येथे जाऊन तिलाही ताब्यात घेतले. साधना चंद्रकांत धुमाळ हिला निलंगा पोलीस ठाण्यात आणून तिच्याकडे चौकशी केली असता तिने सांगितले की भानुदास माळी हा माझ्या घरी येऊन शरीरसुखाची मागणी करत होता. यामुळे परिसरातील लोक तिच्याकडे संशयाने पाहत होते, म्हणून ती त्याला घरी येऊ नको म्हणून सांगत होती, पण तो ऐकतच नसल्याने आपला प्रियकर अमरनाथ किने याच्या मदतीने त्याचा गळा दाबून खून केल्याचे तिने सांगितले. इतकी चौकशी पुरेशी नव्हती म्हणून निलंगा पोलिसांनी अमरनाथ किने आणि साधना धुमाळ या दोघांवर गुन्हा दाखल करून त्यांना न्यायालयात उभे करून त्यांची 4 दिवसाची पोलीस कोठडी मिळवली. पोलीस कोठडीमध्ये दोन्ही आरोपींची चौकशी करण्यात आली तेव्हा अमरनाथने घटनाक्रम उघड केला. भानुदास माळी बेपत्ता असल्याचा तपास पंढरपूर ग्रामीण पोलिसांनी केला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा.